एक जर स्वबळाचा नारा असेल तर कशी कशी निवडणूक असणार आहे, काय सांगा?
येणाऱ्या नगरपालिका असतील, जिल्हा परिषद पंचायत स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये आम्ही पूर्ण ताकदीने उतरतोय. त्यासाठी पक्षाच्या वतीनं आमचे मराठवाडा सचिव पटवर्धन साहेब असतील, आमच्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख बापूसाहेब मोरे असतील, आम्ही सर्व जिल्हा प्रमुख कालपासून आम्ही 6 नगरपालिकेमध्ये बैठका लावल्या आहेत. त्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीचे बी आम्ही त्या ठिकाणी तयारीत असतो. पण या ठिकाणी ज्या नगरपालिका येणार आहे, जसं तुम्ही आत्ता विचारलं की तुम्ही स्वबळावर लढणार आहे, आजपर्यंत पाठीमागं 2 वेळेस स्वबळावरच आम्ही लढलो आणि यावेळेस पक्ष प्रमुख नेते आमचे एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्यांनी आम्हाला आदेश दिले की महायुती म्हणून आपण पुढं जावं. महायुतीच्या माध्यमातून आम्ही महायुतीचा धर्म पाळणार आहे. सन्मान आम्हाला त्या ठिकाणी चांगला दिला, आमच्या ज्या ताकदीच्या जागा आहेत आम्हाला त्या ठिकाणी मिळाल्या. आता लोकसभेला विधानसभेला आम्ही त्यांचं काम करत असतो, तर नगरपालिका असतील, जिल्हा परिषद अशाच ठिकाणी आम्हाला त्यांनी स्थान दिलं पाहिजे आणि आम्ही ते स्थान आमचं हक्काने मागणार आहेत, आमचा तो अधिकार आहे. म्हणून ते जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, नगराध्यक्षाचं असेल, त्या जागा आम्ही काही ना काही त्या ठिकाणी नगराध्यक्षाचं आम्ही मागणार आहेत. आणि त्यानंतर महायुतीचं काय होतं, त्याच्यानंतर काय रणनीती ठरते आणि जरी महायुती झाली नाही तरी आम्ही स्वतंत्र ताकदीनं आमचे नेते जे आले हे साहेबापर्यंत पोहोचवतील आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे. पण स्वबळावर लढायची सुद्धा आम्ही ताकद ठेवणार आहेत, कारण ह्या आधी आम्हाला भाजपकडून धोका या ठिकाणी झालेला आहे. शेवटच्या 10 मिनिटात आमची युती तुटलेली आहे, त्यावेळेस आमची नगरपालिका इलेक्शनमध्ये तारांबळ झालेली आहे, हे वास्तवता आहे. म्हणून आज आम्ही पूर्ण ताकदीने उतारणार, शेवटपर्यंत हे निर्णय पूर्ण होत नाही, हे फॉर्म भरणं हे करणं प्रक्रिया, तोपर्यंत आम्ही तटस्थ त्या ठिकाणी सगळ्या जागेची तयारी करणार आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये एकनाथजी शिंदे साहेब जे सांगतील त्याप्रमाणे बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आम्ही लढणार आहोत.
त्यावेळेस पण धोका होईल असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, धोका होईल किंवा नाही हा भाग वेगळा आहे. आता आम्ही आमची मानसिकता पूर्ण ताकदीने लढायची ठेवलेली आणि धर्म युतीचा पाळणार आहे. आमची भावना प्रांजळ आहे की आपली महायुती व्हावी, कारण की महायुती तोडायची कशासाठी, कोणासाठी, बरं तोडून आपली ताकद आहे का, आपण येतोय का, का तोडतोय, हा प्रश्न या बीड जिल्ह्यातल्या जनतेला तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहिती आहे. ती तोडून कोणाला सपोर्ट करायचा आहे, कोणाला नाही सपोर्ट करायचा, हा विषय त्या ठिकाणी वारंवार होतोय. पण आता आम्ही त्या कुठल्या धोक्यात राहणार नाही. महायुती झाली स्वागत आहे, नाही झालं तर पूर्ण ताकदीने आमच्या नेते सांगतील त्या पद्धतीने लढायला आम्ही तयार आहे.
काय फॉर्म्युला? बीड नगरपालिकेसाठी आमदार संदीप क्षीरसागर म्हणाले की आम्ही सर्व जागा लढणार आहे, 50 नगरसेवक आमचे निवडून येतील असं त्यांनी
त्यांचे 50 नगरसेवक निवडून येतील त्यांनी सांगितलं. 2 जागा आमच्या सगळ्या पक्षाने ठेवलेल्या आहेत, त्यामुळे येणाऱ्या 2 जागा त्यांच्या येतात का 50 आमच्या येतात ही जनता आता येणाऱ्या काळामध्ये ठरवल ना.
का युतीचा फॉर्म्युला ठरलाय का आणि कशा पद्धतीने तो फॉर्म्युला असेल?
महायुती म्हणून आमचे वरिष्ठ नेते आहेत. प्रत्येक नगरपालिकेला एक आमदार आम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे. आज बीडमध्ये 6 नगरपालिका, 6 प्रमुख, त्या एक एक नगरपालिकेला एक एक प्रमुख आमदार त्या ठिकाणी दिले आहेत. आणि प्रमुख म्हणून पटवर्धन साहेब असतील, मोरे साहेब असतील, त्यांच्यावर अजून आम्हाला 2-2 नेते दिले. मग ही सिस्टीम जे साखळी सिस्टीम आहे हे पूर्ण ताकदीने एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण ताकदीनं, मग ज्या ठिकाणी ताकद आहे का नाही असा विचार त्या ठिकाणी केलेला नाही. पण सर्वसामान्य कार्यकर्त्याचं हे इलेक्शन आहे, कार्यकर्ता आपला उभा राहायला पाहिजे. कार्यकर्ता उभा राहिला तर उद्या येणाऱ्या विधानसभा असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, लोकसभा असतील, तिथं आपण ह्या कार्यकर्त्याला बसवलं तर त्या ठिकाणी आपण विजय होईल. हे वारंवार दसरा मेळाव्यात तुम्ही बघितलं असेल, शिवसेनेच्या बैठकीत साहेब काय बोललेले तुम्ही बघितले असेल. म्हणून साहेब या ठिकाणी ताकद आहे, या ठिकाणी कमी आहे, दुसऱ्या पक्षाचे विचार करतात, तसं एकनाथ शिंदे साहेब करत नाहीत. ज्या ठिकाणी ताकद नाही तिथं कसं उगवायचं हे एकनाथ शिंदे सारखं या महाराष्ट्रात कोणालाच माहीत नाही. म्हणून हे येणाऱ्या काळामध्ये ते दाखवून देतील.
ओके.